नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेतच असाल. तर सॉरी बरं का, व्हिडिओ आपला आलेला नाही आहे दोन तीन दिवस. मला थोडं बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ टाकला नाही. ठीक आहे, तर आजची रेसिपी आहे आपली भडंग. ठीक आहे, तर हे बघा, हे चिरमुरेचं एक पॅकेट आहे. इकडं तेल घेतले फोडणीसाठी, हे शेंगदाणे आहेत, हा फरसाण आहे, इकडे लसूण आहे, मिरची, हळद आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. ठीक आहे, तर सगळ्या प्रथम मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात तेल वतणार आहे. तेल जरा भरपूरच घ्यायचं, का तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, भाजण्यापेक्षा तळून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे तेल चांगलं तडतडलं ना, मुरमुरे असे गावरान घेतलेले आहेत बघा, गावरानच मुरमुरे घ्यायचे, का तर मग हे बघा खुसखुशीत आहेत, नाहीतर मग काय होतं, असे छोटे बारीक घेतले की मग ते चांगले पण लागतात ते पण, पण शक्यतो आम्ही हेच आणतो. हे बघा, हा फरसाणा आहे. ठीक आहे, आता हे शेंगदाणे टाकायचे बघा असे तेलात आणि चांगले दोन मिनटं चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे मी साधारण पाव किलो असतील बरं का, का तर शेंगदाणे छान लागतात भडंगमध्ये. आणि कसं होतं, काहीतरी वेगळं मुलांना खावंसं वाटतं, मग बाहेरचं आणण्यापेक्षा घरी करून दिलेलं कधीही चांगलं नाही का. बाहेरचं कसं किती दिवसाची असते भडंग केलेली, मग ते आपण आणणार, मग ते खाणार, त्याच्यापेक्षा आपलं आपलं घरचं घरी केलेलं सगळ्यात भारी. आता मी गुलाबजामची पण रेसिपी केली बघा, माझ्या मुलींना आवडते फार, तर ती पण तुम्ही माझ्या चॅनेलवर बघू शकता कशी बनवलेली आहे ते. तुम्हाला ट्राय करायचे असले तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता ते पण, आणि हे पण तुम्ही करू शकता. काही जास्त सामान नाही लागलेलं बघा, एवढंच सामान आहे आणि ह्याच्यातच एकदम छान भेळ होणार आहे आपली. हे बघा, मस्त शेंगदाणे असे कमी गॅसवर, आता कमी करते गॅस, आणि चांगले दोन मिनटं हलवते. शेंगदाणे थोडे मी का जास्त टाकलेत, का तर आपले मुरमुरे पण जास्त आहेत आणि जास्त असल्यामुळे ते शेंगदाणा असा दिसलाही पाहिजे त्या मुरमुऱ्यामध्ये, नाहीतर काय होतात ते दिसलं नाही काय नाही नुसतंच, मग ते बरोबर नाही वाटत. त्याच्यापेक्षा आपलं थोडं जास्त टाकायचं, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा कशी मस्त वाजते तसे तडतड तडतड. आता हे शेंगदाणे मी सगळे काढून घेणार आहेत एका डिशमध्ये, मगच आपली भडंग होणार आहे.
हे बघा, छान भाजत आलेलं आहे आपले शेंगदाणे पण. आता मी कमी गॅस केलाय, का तर म्हणलं चांगले आतल्या आत कडक झाले पाहिजे शेंगदाणे. आणि भडंगमध्ये कसं आहे, जर शेंगदाणे असे कुरकुरीत असतील तरच ते जास्त टेस्टी लागतात, नाही तर ते चामाट वगैरे शेंगदाणे असले ना, चांगले नाही भाजले की मग ते चामाट होते, मग ते चांगलं नाही लागत. म्हणून थोडंसं असं एक पाच मिनटं तरी चांगलं असं भाजायचं, म्हणजे शेंगदाणे सगळीकडनं भाजून होतात. हे बघा, हे बघा शेंगदाणे चांगले भाजत आलेले आहेत आपले. आता मी काढणार आहे ह्याला एका डिशमध्ये. हे बघा, डिश घेतलेली आहे. चांगले खुसखुशीत भाजले ना शेंगदाणे तरच ते खूप छान होतात. नक्की तुम्ही ट्राय करा अशी भेळ करायची. ठीक आहे, आता मी सगळे शेंगदाणे काढून घेते. तुम्हाला दाखवते मी कशी केलेली आहे आपली रेसिपी भेळीची. तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे बघा, शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता मी ह्याच्यात काय करणार आहे, पहिल्यांदा कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता चांगला कुरकुरीत भाजायचा तो पण. आता तो कुरकुरीत भाजला तरच आपली भडंग पण छान टेस्टी होणार आहे. हे बघा, लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता चांगला भाजलाय आपला. आता लसूण चांगला कुरकुरीत भाजायचा, अजिबात मऊ हो म्हणजे मऊ नाही झाला पाहिजे तो, असा कडक झाला पाहिजे, एकदम असा क्रिस्पी. हो का, इथं थोडासा लालसर दिसतोय, असा एकदम कुरकुरीत भाजून घ्यायचंय. आता हे मी छान भाजून घेते. खूपच सुंदर वास सुटलेला आहे लसूण टाकल्यामुळे, खूपच छान होणार आहे आपली भेळ. हे बघा, आता ह्या शेंगदाण्यात पण तेल आहे. हे बघा, आपला लसूण छान असा भाजत आलेला आहे. बघा, मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे मिरची आणि हळद. हं? तेलातच टाकून घ्यायची हळद आणि मिरची. मिरच्या पण छान भाजून घेणार आहे मी, एकदम कडक होतो. हे बघा, चांगले असे तडतडतात. कढीपत्ता चांगला कुरकुरीत भाजलाय बघा.
फरसाणा का टाकायचं सांगू का? फरसाणा ना म्हणजे एक चांगलं लागतं खाताना पण, नुसतेच शेंगदाणे वगैरे लागत नाही. पूर्ण फरसाणा टाकलं ना खूप मिक्स होतो तो आणि त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आता मी मिरच्या का थोड्या टाकल्यात, माझ्या मुलींना आवडत नाही जास्त तिखट, आणि त्याच्यात ह्याच्यात मिरच्या आहे दोन चार अशा हिरव्या लाल एकदम झणझणीत, त्याच्यामुळे ऑलरेडी तो तिखट होणारच, त्याच्यामुळे मी जास्त घेतलेल्या नाही आहेत, तेवढ्याच घेतल्यात. आपल्या मुलींनी खायला पाहिजे. बघा मिरच्याही चांगल्या कुरकुरीत होत आलेत. ठीक आहे, हे बघा चांगलं भाजलेलं आहे. आता ह्याच्यात आपले जाणार आहे चिरमुरे. ठीक आहे, सगळेच टाकायचे त्याच्यात. त्याच्यानंतर जाणार आहे आपले शेंगदाणे. त्याच्यानंतर आपलं जाणार आहे फरसाणा. ठीक आहे, सगळं टाकून घ्यायचं आणि मगच एकदम सगळं मिक्स करायचं. ठीक आहे, आता जाणार आहे आपलं मीठ. मीठ थोडंसंच टाकायचं का तर ऑलरेडी त्या फरसाण्याला मीठ राहतंच. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा, खालचं सगळं वरचं सगळं हळूहळू सगळं एकजीव झालं पाहिजे ते. ठीक आहे, आता मी सगळं मिक्स करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा मित्रमैत्रिणींनो, मस्त झालेली आहे आपली भेळ तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा एकदा अशी भेळ करायची. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. धन्यवाद.